नमस्कार सगळ्यांना पुन्हा एकदा. तर आजची रेसिपी कोणती आहे बघा. मी आ, हे जे आहे उडीद डाळ, याच्यामध्ये थोडेसे जो मेथ्या असतो तो भिजून ही डाळीचं असं मस्त वाटण करून घेतलेलं आहे. तर मी आत्ता या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे की जे आपण वडे बनवतो उडीद डाळीचे, तर ते कसे बनवायचे आणि त्याला कसे कशा प्रकारे शेप द्यायचा. तर खूप प्रकारे आपल्याला वडे बनवायला येतात. तर मी ती एक स्टेप बाय स्टेप आता तुम्हाला सांगणार आहे. चलो गाईज, बनवायचं आपण बघू आता पुढची रेसिपी. हे बघा, इथे तेल गरम करायला मी ठेवलेलं आहे. तर थोड्याशा जाड बुडाची कढई घ्यायची, जेणेकरून कसं होतं तेल पटकन पटकन जळत नाही आणि आपले वडे पण छान होतात. तर तेल वड्यांसाठी लक्षात ठेवायचं, नेहमी गरम असायला हवं. आणि जेव्हा आपण हे पीठ करतो ना तेव्हा त्याला मस्त असं फेटून घ्यायचं आणि एक असा त्याच्यामधलं हे घेऊन असं घेऊन पाण्यामध्ये सोडायचं. जर हे पाण्यामध्ये तरंगलं तर ह्याचा अर्थ आपलं पीठ मस्तपैकी असं झालेलं आहे. तर आता हे ह्याची थिकनेस बघा किती थिक आहे हे पीठ. एवढी थिकनेस आपण ह्याची ठेवायची आहे. ह्या पिठामध्ये जेव्हा आपण वाटतो तेव्हा पाणी नाही टाकायचं. पाणी टाकलं का मग ते पातळ होतंय सगळं, त्याच्यामुळं पाणी टाकायचं नाही, व्यवस्थित असं घट्ट वाटून घ्यायचं. चला आता बघू पुढचं. मी ह्याचे तुम्हाला कसे वडे करायचे ते दाखवते. हे बघा, हा पहिला प्रकार आहे. पळीवर तुम्ही थोडंसं पाणी लावून असं पीठ टाकायचं आणि असं थोडासा मध्ये खड्डा करून घ्यायचा. आणि ही जी पळी आहे हे बघा, शेप देऊन घ्यायचा व्यवस्थित. हे पीठ मस्त असं झालंय घट्ट, त्यामुळे ते पसरत नाही आहे इकडे तिकडं. तर आता बघा तुम्हाला तेलात सोडून दाखवते. यावेळेस काय करायचं, थोडा ना गॅस मोठा ठेवायचा, म्हणजे छान होतंय ते. हे बघा किती छान असा वडा तो सुटला गेलाय. खरं तर थोडंसं तेल वाढवायला पाहिजे मी ह्याच्यामध्ये. तेल वाढवलं ना तर पटकन पटकन सुटतात. तुम्हाला मी तेल वाढवते आणि आणखीन दुसरं दुसरं करून दाखवते. बघा हा किती छान वडा सुटलाय आणि आता ह्याला आकार पण किती छान आलाय. हे बघा तळायला लागले आता वडा. पलटी मारून घ्यायची. हे बघा आता वडा बनवायची दुसरी पद्धत. असा ह्याच्यात गोल करायचा आणि असा ह्याला तेलामध्ये सोडून द्यायचा.
बघा आता त्याचा किती छान वडा होतोय. बघा आता हे तळायला लागलेत वडे आणि किती सुंदर रंग आलेला आहे. तर अशा प्रकारे म्हणजे दोन प्रकारे मी तुम्हाला वडे कसे ब करायचे दाखवलेले आहेत. म्हणजे आणखीन प्रकार आहेत त्याचे, पण ते उपकरणं किंवा साहित्य सध्या अवेलेबल नसल्यामुळं मग मी तुम्हाला दोनच प्रकारे सांगितलेलं आहे. तर आता हे पूर्ण रेसिपी झाल्यानंतरचे तुम्हाला मी व्हिडिओ दाखवते. हे बघा आता इथपर्यंत माझी रेसिपी आलेली आहे. रात्रीचा वेळ असल्यामुळं तेवढं ते थोडं क्लिअर येत नाही आणि स्पेशली व्हिडिओसाठी मी वडेची डाळ जी आहे ती भिजायला टाकली. हे बघा इथपर्यंत आले आपलं. हे बघा अतिशय सुंदर असे गोल गोल मस्त एकदम वडे या ठिकाणी मी तयार केलेले आहेत, मस्त बनवून घेतले. हे बघा आता छान दिसत असेल, किती सुंदर, गरमच आहेत अजून. हे बघा रंग पण किती छान आलाय आणि क्रिस्पी तर खूपच आहेत. हे बघा एवढे क्रिस्पी आणि मस्त असे वडे झालेले आहेत. तर मंडळी चॅनलला ना तुम्ही सबस्क्राईब नक्की करा, अशा खूप छान छान रेसिपीज आपल्या चॅनलवर आहेत. तर स्पेशली तुम्हाला हे वड्यासाठी वड्यांची रेसिपी दाखवायची होती. मेदू वडे मस्त झालेत. चलो आता अजून एक तळतोय वडा, थोडंसं गरम आहे तेल त्याच्यामध्ये. तर ही आहे आपली मस्त अशी मेदूवड्याची रेसिपी आणि ऑल टाईम फेवरेट असे हे आपले आहेत, इवन सगळ्यांचेच आहेत हे फेवरेट. तर खरं तर ही रेसिपी मी संध्याकाळच्या वेळेला केलेली आहे, मला शूटिंग करायचं होतं म्हणून. आणि मग काय लाईट व्यवस्थित येत नाही, पण आता केल्यात मी सगळ्या लाईट्स चालू. हे बघा ही अशी रेसिपी मस्त असे वडे झालेत. बाहेर बाहेर तीन वडे घ्यायचे म्हणले की पन्नास आणि त्याच्यापेक्षा जास्त पैसे मागतात. तर हे असे मस्तपैकी घडे वडे तुम्ही घरी बनवा, अगदी सोपी रेसिपी आहे, तुम्हाला पण नक्कीच येईल. टेस्ट करून बघू, मस्त झालेत एकदम. चलो मंडळी बाय बाय, टेक केअर. चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा असं छान छान रेसिपी. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. बाय बाय सगळ्यांना.